बँकेतील खात्याचे प्रकार. Banking संस्थांमध्ये ठेवी स्वीकारण्यासाठी विविध प्रकारच्या खात्यांची सुविधा उपलब्ध करून दिली जाते. त्यामध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारचे अकाउंटचे प्रकार व त्याचे उपप्रकार आहेत. परंतु आज आपण त्याच्यातील काही महत्त्वाचे ठोकळ प्रकार अभ्यासणार आहोत. बँकेतील खात्यामधील सर्वात महत्त्वाचे खाते म्हणजे बचत खाते किंवा ज्याला सेव्हिंग अकाउंट असे म्हटले जाते. बचत खाते हे एक नियमित किंवा सर्वसाधारण खाते असते. कोणत्याही व्यक्तीला किंवा संस्थेला हे खाते उघडता येते. किंबहुना दोन किंवा दोनपेक्षा अधिक व्यक्ती एकत्र येऊन एक सेव्हिंग अकाउंट किंवा बचत खाते उघडू शकतात. किंबहुना वय वर्ष 18पेक्षा कमी वयाच्या व्यक्तीला देखील बँकेत खाते उघडता येते. त्याला मायनर्स अकाउंट किंवा अज्ञान बालकाचे खाते असे म्हटले जाते. अर्थात 18पेक्षा कमी वयाच्या व्यक्तीला बँकेत खाते उघडता येत असले तरी ते खाते ऑपरेट करण्यासाठी त्यांच्या पालकाची मदत घ्यावी लागते. बचत खात्याचा महत्त्वाचा हेतू आपल्या दैनंदिन उत्पन्नातून मिळालेली रक्कम म्हणजेच बचत केलेली रक्कम आपल्याला बँक खात्यात ठेवता यावी यासाठी बँकेने ही सुविधा दिलेली आहे. या खात्यात शिल्लक असणाऱ्या रकमेवर बँकेकडून दर साल दर सेकडा म्हणजे प्रति 100 रुपयासाठी दरवर्षी 2 ते 3% दराने व्याज दिले जाते. या खात्यातील पैसे आपणास हवे तेव्हा काढता येतात. सेव्हिंग अकाउंटमधील म्हणजेच बचत खात्यातील रक्कम काढण्यासाठी यापूर्वी आपल्याला बँकेत जाणे गरजेचे होते. मात्र आता आपण ATM, POS किंवा मोबाईल Banking च्या माध्यमातून केव्हाही हे पैसे वापरू शकतो किंवा पैसे विड्रॉ करू शकतो. बँक खात्याचा दुसरा प्रकार म्हणजे चालू खाते किंवा करंट अकाउंट. चालू खाते हे खरे तर बिझनेस अकाउंट असते, ज्याला व्यावसायिक ठेव खाते असे म्हटले जाते. चालू खाते उघडण्यासाठी नोंदणीकृत संस्था किंवा संघटनाच असावी लागते. एखाद्या व्यक्तीला इंडिव्हिज्युअल आपल्या नावाने करंट अकाउंट ओपन करता येत नाही. म्हणजे दुकान, संस्था, संघटना, कंपन्या यांना आपले करंट अकाउंट ओपन करता येते. आपल्या व्यवसायातील पैशाची देवाणघेवाण करण्यासाठी हे खाते वापरले जाते. म्हणजेच आपणास हवा असणारा कच्चा माल खरेदी करणे, कामगारांचे वेतन देणे, त्याचबरोबर विक्री केलेल्या मालाचे पैसे वसूल करणे, चेकनी व्यवहार करणे ऑनलाईन फंड ट्रान्सफर करणे यासारख्या वेगवेगळ्या सुविधा वापरण्यासाठी हे चालू खाते असते. या खात्यात कितीही वेळा रक्कम जमा करता येते व रक्कम काढता येते, त्यासाठी कोणत्याही प्रकारचे निर्बंध नसतात. मात्र चालू खात्यावर बँकेकडून कोणतेही व्याज दिले जात नाही. मात्र चालू खातेधारकाला Banking च्या विविध प्रकारच्या सेवा सुविधा मोफत दिल्या जात असतात. ते थोडक्यात बचत खात्यात शिल्लक असणाऱ्या रकमेवर आपल्याला व्याज मिळते, मात्र चालू खात्यात शिल्लक असलेल्या रकमेवर खातेधारकास व्याज मिळत नाही. मात्र बचत खातेधारकाला वेगवेगळ्या Banking सेवा सुविधांसाठी चार्जेस द्यावे लागतात. चालू खातेधारकाला काही सेवा या मोफत स्वरूपात दिल्या जात असतात. हा एक महत्त्वाचा फरक बचत खाते आणि चालू खाते याच्यामध्ये असलेला आपल्याला दिसून येईल. त्यानंतर मुदत ठेव खाते व आवर्ती ठेव खाते. मुदत ठेव खाते यालाच आपण FD किंवा फिक्स डिपॉझिट असे आपण म्हणतो. हे देखील कोणत्याही व्यक्तीला किंवा संस्थेला उघडता येते किंवा दोनपेक्षा अधिक व्यक्ती एकत्र येऊन संयुक्त खाते देखील ओपन करू शकतात. त्याला आपण फिक्स डिपॉझिट किंवा FD असे म्हणतो. या खात्यात आपण एक रकमी एका विशिष्ट कालावधीसाठी रक्कम जमा करतो व मुदत संपल्यानंतरच ती बँकेतून काढून घेतो. सध्या 7 दिवसापासून ते 10 वर्षापर्यंत कालावधीची मुदत ठेव ठेवता येते. प्रत्येक बँका यावरती वेगवेगळ्या पद्धतीने व्याजदर देताना दिसतात, परंतु एक बाब मात्र निश्चित की एका विशिष्ट बँकेतील सर्वाधिक व्याजदर हा मुदत ठेव खात्यावरतीच दिला जातो. त्याच्या खालोखाल आवर्ती ठेव खाते, बचत खाते आणि सगळ्यात शेवटी की ज्याच्यावरती व्याज दिलेच जात नाही ते म्हणजे चालू खाते. थोडक्यात मुदत ठेव खाते किंवा FD हे त्या बँकेतील सर्वाधिक व्याज देणारे खाते असते. ज्या व्यक्तींना किंवा संस्थेला आपले चालू उत्पन्न नजीकच्या काळात लवकर लागणार नाही किंवा त्याचा वापर होणं शक्य नाही, भविष्यात एका विशिष्ट मुदतीनंतर आपल्याला ते पैसे हवे आहेत, अशी रक्कम आपण FDमध्ये टाकतो व त्यावरती आपल्याला भरघोस व्याज देखील मिळत असते. चौथा प्रकार म्हणजे आवर्ती ठेव खाते, ज्याला रिकरिंग डिपॉझिट अकाउंट असे म्हटले जाते. त्यालाच आपण RD असे देखील म्हणतो. हे एक लोकप्रिय आणि पारंपरिक खाते प्रकार आहे. आपण निवडलेल्या मुदतीप्रमाणे 6 महिने ते 10 वर्षापर्यंतच्या कालावधीत दैनिक, साप्ताहिक, मासिक किंवा त्रैमासिक काही ठराविक रक्कम आपण या खात्यात जमा करत असतो.
ज्या व्यक्तीला किंवा संस्थेला एकत्रित रक्कम FDमध्ये ठेवता येत नाही, मात्र भविष्यकाळासाठी मोठ्या रकमेची गरज आहे, असे लोक थोडे थोडे पैसे या खात्यात जमा करत असतात. मग काही लोक दररोज थोडी थोडी रक्कम या खात्यात जमा करतात, काही लोक साप्ताहिक पद्धतीने रक्कम जमा करतात, काही लोक दर महिन्याला ठराविक रक्कम या खात्यात भरतात, तर काही लोक त्रैमासिक, सामायिक या पद्धतीने देखील या खात्यात रक्कम भरत असतात. आणि एका विशिष्ट मुदतीनंतर ही रक्कम मोठी होते, त्यावरती मिळालेलं व्याज देखील या रकमेत समाविष्ट होतं आणि त्यानंतर मुदतपूर्तीनंतर एक भली मोठी रक्कम RD धारकास म्हणजेच आवर्ती खाते धारकास परत मिळत असते. थोडक्यात मुदत ठेव खात्यात एकदाच एका विशिष्ट मुदतीसाठी मोठी रक्कम आपण ठेवतो आणि आवर्ती ठेव खात्यात एका विशिष्ट कालावधीसाठी आपण थोडी थोडी रक्कम साठवत जातो आणि मुदत संपल्यानंतर ती मूळ रक्कम आणि व्याज आपल्याला परत मिळत असते. हा प्रामुख्याने मुदत ठेव खाते आणि आवर्ती ठेव खात्यामधील फरक आहे. सर्वसाधारणपणे बँका मुदत ठेव खात्यावर सर्वाधिक व्याज देतात व त्यापेक्षा थोडेसे कमी व्याजदर हा आवर्ती ठेव खात्यावर दिला जातो. हा मात्र त्यामधला एक मूलभूत फरक आहे. मित्रो हो, Banking संस्थांच्या मधील ठेवी स्वीकारण्यासाठीचे हे काही महत्त्वाचे खात्याचे प्रकार आहेत, मात्र हे केवळ मुख्य प्रकार आहेत. यामध्ये वेगवेगळ्या बँका अनेक वेगवेगळ्या प्रकारचे उपप्रकार तयार करतात व त्यामधून ग्राहकांच्याकडून व ठेवीदारांच्याकडून ठेवी स्वीकारण्याचे काम करत असतात. जसे की त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या योजनांच्या अंतर्गत सुरू केलेली खाती असतात, वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या ठेवी संकलनासाठीच्या स्कीम्स बँकेकडून येतात त्यामधली खाती असतात. तर ही सर्व खाती या चार मुख्य प्रकारामध्येच समाविष्ट होत असतात. या खात्यांचे ते उपप्रकार म्हणून ओळखले जातात. तर आज आपण बँकेमधील ठेवी स्वीकारण्यासाठीचे जे मुख्य खात्याचे प्रकार आहेत त्यामध्ये आपण बचत खाते, चालू ठेव खाते, मुदत ठेव खाते आणि आवर्ती ठेव खाते या चार खात्यांची माहिती आज आपण घेतलेली आहे. धन्यवाद.